कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडचे आमदार, राज्याचे रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी पालकमंत्रीपदावरून तटकरे कुटुंबावर नेहमीच आवाज उठवला. यातूनच सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्ये सध्या शाब्दिक चकमका रंगत आहेत. भरत गोगावले यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज खासदार सुनील तटकरे यांनी प्रशासकीय आणि औद्योगिक क्षेत्रातील कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रशासकीय कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांकडून उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. चुकीची माहिती देऊन अनेक अधिकारी जनतेची दिशाभूल करतात आणि बैठकीत वेळ मारून नेतात. मात्र अशा बेजबाबदार आणि दिशाभूल करणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी दिला.
सामावून घेण्याची क्षमता असताना सुद्धा अनेक वेळेला शैक्षणिक गुणवत्तेवरती ज्या पदावरती सामावून घेतलं जाऊ शकतं त्या बाबतीमध्ये सुद्धा जी नकारात्मकता कारखानदारांच्याकडनं दाखवली जाते त्या संदर्भामध्ये सुद्धा स्पष्टपणाची भूमिका त्यांना त्या ठिकाणी सांगितली. शैक्षणिक गुणवत्तेवरती आधारित रोजगार हा मिळाला पाहिजे, तो स्थानिकांचा नैसर्गिक हक्क आहे. त्या पद्धतीने सकारात्मक भूमिका कारखानदारांनी घेतली गेली पाहिजे. छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांनासुद्धा कारखानदारीमध्ये ते जे काही कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून काम करतात, करून घेतात, त्यामध्ये सुद्धा स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे.
डायरेक्ट उत्पादन करणाऱ्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रॅक्टमधलीच माणसं लागतात, तुम्हाला जबाबदारी नाही घ्यायची. I am not talking about you only. I am saying the general for the all industry. When you said general, I take it in other way, but positive. आपण ज्या वेळेला सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर आहे, जबाबदारी घ्यायचीच नाही ना आपल्याला, कारण कॉन्ट्रॅक्टरच्या वरती गेलं, एखादी गोष्ट घडली का सगळं त्याच्यावरती सोडून आपण हात वर केला आणि सगळे मोकळे राहतो. आता मी सांगणार, यापुढे एखादी घटना कंपनीमध्ये घडली तर जर लहान माणसावरती नाही तर प्रमुख नाही तर मालकाच्या डायरेक्टरवरतीच गुन्हा दाखल करा.
आमच्याकडे एक केस अशी आहे की इथलं लोकल पोरगा आहे, इतक्या प्रचंड दांडेबाज आहे. आम्हाला जेव्हा interview आम्ही जेव्हा सिलेक्ट केलं त्याला, त्या माणसाला सांगितलं गेलं, साहेब हा धड लागला नाही, त्याला काढून टाका. त्याला आतापर्यंत मी चार वेळा काढला, चार वेळा वापस त्याला सांगितलं, साहेब आता शेवटची संधी. मग अशा लोकांना आम्ही जर चालवायला लागलो तर इंडस्ट्रीमध्ये अपघात झाले तर त्याला जबाबदार कोण? त्यामुळे तुम्ही देखील जेव्हा रेकमेंड करता तेव्हा माझी एक अशी रिक्वेस्ट आहे की अशी माणसं रेकमेंड करा की जी खरोखर कामाला आहेत. एखाद्याला अडचण असेल, कमी असेल तरी समजेल, पण माणूस प्रामाणिक पाहिजे आणि कुठल्याही गोष्टीत त्यांनी असं हे नाही पाहिजे मला कुठल्या तरी पॉलिटिकल बॅकग्राऊंडच्या सपोर्टने आलाय, मला कोण काय करतंय असं.